सत्यशोधक शिवक्रांती टी न्यूज ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय अत्याचार भ्रष्टाचार बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या लेख काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा समाज उपयोगी मार्गदर्शन लेख नोकरी विषयक बातम्या वाढदिवस रौप्य महोत्सव सुवर्ण महोत्सव अमृत महोत्सव उद्योगधंद्यांचं उद्घाटन यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील शिवक्रांती टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे त्र्याहत्तर सत्याऐंशी सदवतीस अठ्याहत्तर शून्य एक महात्मा फुले विचारधारा आणि मराठी साहित्य या ग्रंथावर नाशिक येथे झालेल्या चर्चासत्रात बोलताना प्राध्यापक श्रावण दौरे भारतातील डावे पुरोगामी ज्या अ अगणिकतेचे ओझे इतिहास काळापासूनच पाठीवर घेऊन वाहत आहेत ब्राह्मणी छावणीच्या विरोधात लढण्यासाठी कधी मुस्लिम राज्यकर्त्यांची बी टीम बनावी लागते तर कधी ब्रिटिश राज्यकर्त्यांची स्वतः ए टीम बनवून एकाच वेळी इंग्रजांच्या विरोधात व पेशवाईच्या विरोधात लढणारे व पेशवांना सळो की पळो करून सोडणारे चक्रवर्ती महाराज सम्राट यशवंतराव होळकर हे आपले आदर्श महापुरुष का होऊ शकत नाही काँग्रेसला पराभूत करण्यासाठी जनसंघ भाजपची बी टीम बनायचं व संघ भाजपाला पराभूत करण्यासाठी काँग्रेसची बीटीम बनायच हा उद्योग किती वर्ष करीत राहणार आहात तमिळनाडूप्रमाणे ए टीम बनून काँग्रेस व भाजप एक साथ कधी खतम करणार शिवक्रांती ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय अत्याचार भ्रष्टाचार बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी विशिष्ट बातम्या लेख काही गुणिजन गुणवंत यांची यशोगाथा समाज उपयोगी मार्गदर्शन लेख नोकरी विषयक बातम्या वाढदिवस रौप्य महोत्सव सुवर्ण महोत्सव अमृत महोत्सव उद्योगधंद्यांचं उद्घाटन यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपलं लिखाण

आमचे गुरुवर्य आदर्श डॉक्टर रावसाहेब कसबे त्यानंतर त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला की आमचे मित्र राकेश वानखेडे ज्यांनी इथं आपले विचार मांडले निशा शिवरकर मॅडम त्यानंतर डॉक्टर कदम आणि वैभव सयाजी आणि ज्यांनी संपादन केलेल्या ग्रंथांमुळे आपण इथं एकत्र जमलो त्या डॉक्टर बंदराम आजन मॅडम आणि डॉक्टर अनिल सफर इथे बरेच मुद्दे असे काही मांडले गेले आहेत की ज्याच्यावर खूप काही बोलता येईल परंतु वीस मिनिटामध्ये खुले विचार आणि खुले साहित्यावर बोलणं म्हणजे अवघडच आहे त्यामुळे मी खुले विचार खुले साहित्य यांच्यातले एक दोन मुद्दे घेऊनच फक्त बोलणार आहे वीस मिनिटाच्या मग अशी माझे सहकारी वक्ते राकेश वंखळे यांनी बरेच मुद्दे इथं मांडले त्यापैकी बऱ्याच मुद्द्यांशी मी सहमत आहे मुख्यतः अंतरच्या मुद्द्यावर मी सहमत आहे पण नेवाड्यांच्याबद्दल त्यांनी जी काही मांडणी केली त्याच्याशी मात्र मी असहमत आहे नेमाड्यांची केवळ एक हिंदू कादंबरी जरी डोळ्यासमोर एवढी तर महेंदो हडप्पा इथून सुरू झालेल्या अब्राह्मणी संस्कृतीचा जो प्रवाह आहे तो नेमाळ्यांनी आजच्या संदर्भातल्या आजच्या काळातल्या अगदी खेड्यापाड्यात जाऊन जो एक सांस्कृतिक प्रवाह प्रगल्भ झालेला दिसतोय त्यांच्या कादंबरीमध्ये तर नेमाळ्यांनी हे जे काही धाडस केलेले आहे अब्राह्मणी सांस्कृतिक प्रवाहाचा प्रगल्भपणा त्या कादंबरीत मांडून मला वाटतं एवढं धाडस दुसऱ्या कुठल्या लेखकाने अजून केलेलं नाही कुठेतरी पेशवायचा उल्लेखच केला नाही असं म्हणून खोडून काढणं बरोबर नाही पेशवायचा उल्लेख केला बी असता तर तुम्ही प्रश्न विचारला असता पुढचा की ना फडणवीसचं नावच नाही त्याच्यात तर असं काही होत नाही लेखकाकडे बघताना एक समग्र दृष्टिकोनातून बघावं लागतं आणि व्यक्तिकेंद्रित दृष्टिकोनातून तर अजिबात पाहता कामा नाही दुसरा जो त्यांनी मुद्दा मांडला अंतरचा तो मी त्याच्याशी सहमत आहे की तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुलेंनी जो हंटर आहे तो बाबासाहेबांनी लिहिलेला पेलवला परंतु नंतरच्या काळामध्ये तो हंटर कोणाच्याही कडून तो पेलवला गेला नाही पण मी त्याच्यात एक दुरुस्ती करू इच्छितो तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नंतर आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर हा हंटर जर व्यवस्थित पेलवला असेल तर ते दोनच व्यक्ती भारतामध्ये आहेत एक म्हणजे स्वामी पेरियार ज्यांनी फुले वादाला निरश्रवादाची जोड देऊन फुलेवादाचा विकास केला त्याच्यावर चळवळ उभी केली संघटन उभं केलं एवढंच नाही तर त्याच्या आधारावर राजकीय पक्ष स्थापन केला आणि राजकीय पक्ष स्थापन करून तिथे त्यांनी आज तागाय त्या पक्षाचा अब्रामणी संघर्ष सुरू आहे स्वामी पेर्या आणि त्यानंतर दुसरं नाव आपल्याला घेता येईल फुलेवादाचा विकास मार्क्सवादाची जोड देऊन कॉम्रेड शरद पाटलांनी जो काही विकास केलेला आहे तो दुसरा म्हणजे दुसरं उदाहरण मला सांगता येईल आता आंतरमिबाची जी बात आहे अलीकडे बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर किंवा हे दोन उदाहरणं सोडल्यानंतर डावे आणि पुरोगामी तर डाव्यामध्ये समाजवादी येतात कम्युनिस्ट येतात आणि पुरोगामीमध्ये फुले आंबेडकरवादी येतात आणि तत्सम विचारसरणीचे लोक येतात तर स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये बहुसंख्येने जे डावे पुरोगामी आहेत हे आगतिक जीवन जगता आहे म्हणजे एखादी अशी एक, एक परिस्थिती निर्माण होते की ज्या काळामध्ये योग्य निर्णय घ्यायची आवश्यकता असते ताडसाने तो निर्णय घ्यायची आवश्यकता असते त्या काळामध्ये या देशातले डावे पुरोगामी अगतिक बनतात ज्याला आपण म्हणतो पुढत्याला काढीचा आधार आणि मग ती तुम्हाला कुठेही घेऊन जाते कुठल्याही काठावर तुम्हाला घेऊन जाते तर ही जी काही अगतिकता आहे डाव्या पुरोगामांमध्ये तिची उदाहरणं आहेत आपल्याकडे एकोणीसशे पंच्याहत्तरला ला काँग्रेसने आणीबाणी लादली आणि सगळ्या डाव्या पुरोगामाने सांगितलं लोकशाही धोक्यात आली संविधान धोक्यात आलं आणि ते इतके आगतिक झाले की त्या अगतिकते फोटी ते, ते सरळ जनसंघाला जाऊन भेटले त्या काळामध्ये जनसंघांचं कुठेही वर्चस्व नव्हतं एखाद दुसरं जर राज्य सोडलं तर तिथे कुठेतरी त्यांचं जनसंघाचं अस्तित्व होत परंतु या डाव्या पुरोगाम्यांनी जनता पक्षाच्या नावाने संघाशी जी दोस्ती केली जनसंघाची जी दोस्ती केली तर दोन आमदार निवडून येणं जिथं मुश्किल होतं तिथे जनसंघाचे शहात्तर खासदार या डाव्या पुरोगाम्यांनी निवडून आणले आणि त्या जनसंघाला नंतर जे काही भाजपचं सैतानी स्वरूप जे आलेलं आहे आज तर पुन्हा डावे पुरोगामी अगदीच झालेत इतक्या अगतिक झालेत ते आता लोकशाही धोक्यात आली संविधान धोक्यात आलं आणि मग काय करायचं चला सरळ काँग्रेसच्या पोटामध्ये चला काँग्रेसला नष्ट करायचं असेल तर करा संघ जनसंघाची बी टीम बनायचं का आणि भाजप संघाला जर नष्ट करायचं असेल तर काँग्रेसची बी टीम बन का हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे बरं हे टीम बनत नाही का आपण कधी आहे उदाहरण आपल्याकडे हे टीम बनण्याचं स्वामी पेरियार यांनी ब्राह्मणी काँग्रेसला एकोणीसशे पंचवीसला लाख मारली हे स्वामी फेरियार काँग्रेसमध्ये इतके मोठे नेते होते की ज्यांना दक्षिणेकडचे गांधी म्हटलं जायचं एवढ्या मोठ्या नेतृत्वपदावर असलेला स्वामी पेरियार नावाचा माणूस हा एकोणीसशे पंचवीसला आरक्षणाच्या प्रश्नावर आरक्षण म्हणजे एस सी एस टी ओबीसी मायनॉरिटीची आता त्या काळामध्ये एस सी एस टी ओबीसी हे शब्द नव्हते परंतु ब्राह्मण तर शब्द वापरला जायचा तर आजच्या संदर्भात त्यावेळेचे एस सी एस टी ओबीसी मायनॉरिटीज यांच्या आरक्षणाच्या प्रश्नावर काँग्रेसला लाट मारली स्वामी केरे आणि नंतर मग विकास निरेश्वर वादाची जोड देऊन केला आणि एकाच वेळेस संघाच्या सांस्कृतिक जो ब्राह्मणी सांस्कृतिक त्याच्याही विरोधात आंदोलन केलं आणि काँग्रेसच्याही विरोधात आंदोलन केलं स्वाभिमानी चळवळ उभी केली संघटन उभं केलं एवढंच नाही तर राजकीय पक्ष स्थापन केला एकोणीसशे सत्तेचाळीस साली डीएमके के नावाचा मुनेत्र कडगम नावाचा आणि वीस वर्षाच्या आत यांनी तामिळनाडू मधून काँग्रेस खतम केली ती आज तागा खतम आहे काँग्रेसला खतम करण्याचा फायदा असा झाला की काँग्रेस नसल्यामुळे तामिळनाडूमध्ये संघ आणि जनसंघ पाय होऊ शकले नाहीत सुद्धा नाही लक्षात घ्या जोपर्यंत ब्राह्मणी छावणीचा एकमेव काँग्रेस पक्ष होता तोपर्यंत काँग्रेसच्या विरोधात लढता लढता कम्युनिस्टांची ताकद वाढली कम्युनिस्टांचे पक्ष स्थापन झालेत समाजवादी मोठी झाली समाजवाद्यांचे पक्ष स्थापन झालेत आणि एवढंच नाही तर या समाजवाद्यांचं समाजवाद्यांची सत्ता काही राज्यामध्ये आली आणि कम्युनिस्टांची सत्ता काही राज्यांमध्ये आली ब्राह्मणी चावनीच्या छावणीचा एकच जर पक्ष असेल तर त्याच्या विरोधात लढता लढता आपण ए टीम बनत असतो पण जर ब्राह्मणी छावणीमध्ये एकाच वेळेस कुस्ती खेळणारे दोन ब्राह्मणी पक्ष असतील काँग्रेस आणि भाजप तर तिथे तुम्हाला ए टीम बनण्याचा वाव अजिबात राहत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे दोन हजार चोवीसला काँग्रेस पक्ष खतम करण्याची सुवर्ण संधी आलेली होती सुवर्ण संधी म्हणतोय पण ही सुवर्ण संधी गमावली इथल्या अगतिक झालेल्या दहाव्या पूर्व बरं काँग्रेस खतम झाली तर भीती काय दाखवली जाते मग ते मोदी असं करतील संविधान खतम करतील निवडणुका खतम करतील लोकशाही खतम करतील लढता येत नाही त्याच्या उत्तर आपल्याला एक टीम बनून लढता येत नाही परंतु एक जो काही इतिहास मधल्या काळामध्ये निर्माण झालेला आहे की ज्याचा ओझा आपण वाहतो आहे मुस्लिमांची बी टीम बनूनच ब्राह्मणशाही विरुद्ध लढता येतं का इंग्रजांची बी टीम बनूनच ब्राह्मणशाहीच्या विरुद्ध का त्याची काही ओझे आपण वागवतो बी टीम हे कुठेतरी बंद झालं पाहिजे आधी पाच वर्ष काँग्रेसने सत्ता करावी पाच वर्ष भाजपने घ्यावी आता हा करार वाढत वाढत दहा वर्षापर्यंत आलेला आहे दहा वर्ष भाजप दहा वर्ष काँग्रेस हा उद्योग किती दिवस करत बसायचा आणि ज्यांनी ता। एक दिन म्हणून काम केलं त्याचा कुठेही उल्लेख नाही त्याच्या कुठेही काही त्यांच्याबद्दल बोललं जात नाही यशवंतराव होळकरांनी एकाच वेळेस ते इंग्रजांच्याही विरोधात लढत होते आणि होते अठराशे एक सालापर्यंत यशवंतराव होळकरांनी पेशव्यांना पुण्यातून सळोकी पळ करून सोडलेला आहे आणि एवढं त्यांना जेरी सांगलं होतं की इंग्र पेशव्यांना स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी इंग्रजांचं मानवी तत्व अठराशे ला स्वीकारावं लागलं होतं त्या येसुंदरा होलकरांचा कुठेही उल्लेख नाही की जो एक टी म्हणून लढला पण आम्हाला इंग्रजांच्या नेतृत्वाखाली चांगला भीमा कोल्डलावचं युद्ध आम्हाला जास्त आठवतं तर हा जो मुख्य प्रश्न आजच्या काळातला तिथे उपस्थित आलेला आहे त्याच्याबद्दल आपण आज बोललं पाहिजे तात्यासाहेब महात्मा फुलेंनी जेव्हा काँग्रेसचा जन्म होत होता काँग्रेसचं बाळ जेव्हा पाण्यामध्ये हलत होतं त्यावेळेस कुंडली मांडली ती तातासाहेब महात्मा फुलेंडी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जी काँग्रेस आहे राष्ट्रवादी आपला ही राष्ट्रीय सभा म्हणजे नंतरची काँग्रेस ही शूत्रा ती नाही आहे ही शेवटची लाठींची आहे हे तिथंच त्यावेळेस जन्म होतानाच भविष्य वर्तलं होतं आणि बाबासाहेबांनी तर नंतर स्पष्टपणे सांगितलं की काँग्रेस हे जळतं घर आहे म्हणून पण आम्हाला फुले आणि आंबेडकर हे आताच्या संदर्भामध्ये सोयीसाठी पाहिजेत आगतिकतेतून केवळ बाहेर पडण्यासाठी पाहिजे पण त्यांचे सिद्धांत नको त्यांचे विचार नको तर ही जी काही आजच्या काळातली जी आता आपली अवस्था निर्माण झाली आहे ती कुठेतरी दूर झाली पाहिजे त्यासाठी आपल्याजवळ जा दूर जाग आहे मी मग असे सांगितलं स्वामी विरे अर्ज त्यांनी काँग्रेस खतम केल्यामुळे त्यांचे किती फायदे झाले काँग्रेस खतम केल्यामुळे तिथं जन संघ जनसंघाच तिथं कुठेही बी रोवलं गेलं नाही कुठेही त्यांनी पाय रोवू शकले नाही हे मोठं उदाहरण आहे त्यानंतर काँग्रेस शरद पाटलांनी फुलेवादाचा जो काही विकास केला महाराष्ट्र महाराष्ट्र जोड देऊन त्याची कुठेही चर्चा होत नाही म्हणजे आमच्या दाव्या पुरोगामांना फक्त आता राहुल विरुद्ध मोदी आणि मोदी विरुद्ध राहुल पलीकडे काही दिसतच नाही शरद पाटलांपर्यंतचा प्रवास तर फार लांबचा आहे हे सगळं कुठं थांबलं पाहिजे आणि एक टीम बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे तर आपण खऱ्या अर्थाने फुले आंबेडकरवादी होऊ अन्यथा पुन्हा टीम म्हणून जगण्यामध्ये अगतिकपणे जगण्यामध्ये आपण कुठेही बहुजनवादाचं किंवा फुले साहेब आंबेडकरांचं राजकारण उभं करू शकणार नाहीत ते केलं पाहिजे आणि म्हणून एकतर काँग्रेस खतम झाली पाहिजे एकतर भाजप खतम केली पाहिजे आणि एकाच ब्राह्मणी पक्षाच्या विरोधात लढता लढतात आपण आपलं एक टीम बनवून फुलेश आंबेडकरांचं राजकारण उभं केलं पाहिजे जातीय राजकारण उभं केलं पाहिजे त्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही धन्यवाद जय भीम जय हिंद